पुढची बातमी, छावा संघटनेचे vijaykumar ghadge यांनी पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री Ajit पवारांची भेट घेतली. घाडगेंसोबत त्यांचे 10 कार्यकर्ते या भेटीला उपस्थित होते. लातूरमध्ये घाडगे यांना राष्ट्रवादीचे नेते suraj chavan यांनी बेदम मारहाण केली होती. त्या संदर्भात विजयकुमार घाडगेंनी Ajit पवारांची आज भेट घेतली. यावेळी विजयकुमार घाडगेंनी manikrao kokateंविरोधात दादांकडे नाराजी व्यक्त केली. असंवेदनशील कृषिमंत्र्यांना हकलून द्या अशी मागणी vijaykumar घाडगेंनी Ajit पवारांकडे केली आहे.
दादा, अतिशय असंवेदनशील कृषी मंत्री आपण या ठिकाणी राज्याला दिलेला आहे. तो कृषी मंत्री राहायच्या लायकीचा व्यक्ती नाही, त्याला तुम्ही मंत्रिमंडळातून हाकलून द्या अशी आम्ही मागणी Ajit दादांना यावेळी केली. त्यांनी आम्हाला एकच सांगितलंय, मला मंगळवारपर्यंत वेळ द्या, काही ना काही निर्णय मी घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या मागणीला नक्कीच मी मार्ग देईन. आम्ही मंगळवारपर्यंत थांबू. जर मंगळवारपर्यंत माणिकराव कोकाटेंचा राजीनामा नाही झाला तर chhava sanghatana आणि महाराष्ट्रातले शेतकरी पुन्हा एकदा अजितदादा पवार यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत. आमची काय चूक होती हा आम्ही दादांना प्रश्न विचारला. दादांनी त्या प्रश्नावर उत्तर दिलं की जे झालंय ते अत्यंत चुकीचं झालंय. महाराष्ट्राच्या राजकारण समाजकारणामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे. त्याच दिवशी मी ऍक्शन घेतली म्हणून त्यांनी मला सांगितलं, त्या कार्यकर्त्याला किंवा त्या पदाधिकाऱ्याला मी पक्षातून काढून टाकले. अशा पद्धतीचं दादांनी उत्तर मला त्या ठिकाणी दिलं.